श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या पाठीवरच्या ओझ्यापेक्षा आपल्या मनावरचं जे ओझं असतं ना ते नेहमी जड असतं. कधीही बघा, ते हलकं करायचं म्हटलं तर झेलणारा देखील तितकाच आपला असावा लागतो, नाही का? आणि आजकाल तर असं आहे की आपलेपणा जास्त आणि परकेपणा जास्त असतो लोकांमध्ये, आणि जे आपले म्हणणारे असतात तेच आपल्याला लांबचे ठरतात आणि जे अनोळखी असतात तेच आपले कधी जवळचे होऊन जातात हे कळतच नाही. आणि त्यांच्याच रूपात साक्षात स्वामी आपल्याला सोबत देत असतात हे मात्र नक्की, आणि हे मी खात्रीने सांगू शकते, कारण माझ्या आयुष्यामध्ये असे खूप काही अनुभव आलेले आहेत. आणि जेव्हापासून मी स्वामींची भक्ती सेवा करायला सुरुवात केली ना तेव्हापासून मला वेळोवेळी स्वामींनी साथ दिलेली आहे आणि ते नेहमीच पाठीशी राहिलेले आहेत. असे कितीतरी असंख्य स्वामींच्या भक्तांना, लेकरांना हा अनुभव निश्चितच आला असणार आहे. कसं आहे ना, मी तर म्हणते की आपल्या पाठीवरचं जे जबाबदारीचं ओझं असतं ना ते एक वेळ चालेल, ते एक वेळ माणूस कधीही ते निश्चितपणे झेलू शकतो आणि ते पारही पाडू शकतो जबाबदाऱ्या. पण आपल्या जे आपण मनावर जे ओझं घेऊन फिरतो ना ते कितीतरी पटीनं जड असल्यासारखं आपल्याला जाणवतं आणि तेच हलकं करायचं असतं. आणि ते हलकं करण्यासाठी आपल्या भावना आपल्याला व्यक्त करण्यासाठी आपल्या जी मानसिक परिस्थिती असते, आपली जी मनस्थिती असते ती कोणासोबत तरी आपल्याला सांगायचं असेल तर आपल्याला आपला असा हक्काचा माणूस तर कदाचित भेटणार नाही, पण स्वामी हे असं एक स्थान आहे, असं एक आपलं निश्चित स्थान आहे जे अगदी आपल्या हृदयाजवळ असते, आपल्या स्मरणात असतं. आपण त्यांच्यासमोर निश्चितच सगळ्या गोष्टी उलगडा करू शकतो आणि आपल्या ज्या मनस्थिती असते, आपल्या ज्या भावना असतात ते सगळ्या स्वामींसमोर तुम्ही व्यक्त करू शकता आणि निश्चितच तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर मिळतंच मिळतं. आणि जे काही तुमची मनस्थिती आहे त्याच्यावर तुमच्या शंकेचं समाधान नक्कीच होतं आणि तुम्हाला त्या प्रश्नांवरती उत्तरही मिळतात आणि तुम्हाला तुमच्या मनामध्ये जे ओझं राहिलेलं आहे ते हलकं होतं. बघा तुम्ही असं हे करून आणि तुमच्या मनातल्या ज्या काही गोष्टी असतील ते स्वामींसमोर निसंकोचपणे तुम्ही व्यक्त करा आणि त्यांना विनंती करा तुमच्या मनावरचं ओझं हलकं करण्यासाठी आणि सगळ्या गोष्टी निसंकोचपणे तुम्ही सांगा. मग बघा तुमचं मन किती हलकं होतं आणि निश्चितच तुम्हाला खूप आंतरिक समाधान मिळून जातं. कारण या आयुष्यामध्ये ना आपलं जीवनच असं आहे की कितीतरी गोष्टींचं ओझं आपण मनावर घेऊन फिरत असतो आणि त्याचा ताण कितीतरी पटीने आपल्या डोक्यामध्ये सुरू राहतो. आणि ज्यांना या धकाधकीच्या धावपळीमध्ये स्वामी सेवा करायला पण वेळ मिळत नाही, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, अशा सर्व सेवेकरांनी तर रात्री जेवण झाल्यानंतर झोपण्या अगोदर ना स्वामी महाराजांसमोर अगरबत्ती लावायची आणि जप सुरू करण्यापूर्वी आणि नंतर महाराजांना आपली समस्या सांगायची. ज्यावेळी तुम्ही जप करणार असाल तर रात्रीच्या वेळेस का सांगते, कारण दिवसभरात तुम्ही कुठल्याही कामामध्ये बिझी असाल आणि तर इकडे तिकडे जाणं येणं होतं, कामानिमित्त फारसा वेळ मिळत नाही आणि रात्रीची ही शांततेची वेळ असते आणि त्यावेळी तुम्ही सगळ्या कामातून फ्री असता, तर अशा वेळी तुम्ही ध्यानधारणा किंवा जप वगैरे नक्कीच नक्कीच करू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवासमोर अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर जपला सुरुवात करायची आणि आपली जी समस्या असते ती स्वामींना सांगायची आणि अगरबत्ती पूर्ण जळेपर्यंत तुम्हाला 20 मिनटं डोळे मिटून श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. आणि त्यानंतर अगरबत्तीची जी रक्षा पडते ती करंगळीच्या शेजारील बोटाने कपाळाला उतरती लावायची. ती रक्षा घरातली सर्वांनीच उतरती लावायची आणि त्याचा खाण्यापिण्यात वापरही करायचा. आणि काय अनुभूती स्वामी महाराज तुम्हाला देतात हे स्वतःच्या मनालाच सांगायचं. जबरदस्त अनुभव आल्याशिवाय राहणार नाही बघा. ही सेवा स्वतः करा आणि इतरांनाही ते करायला सांगा. आणि ह्या ज्या मनातल्या गोष्टी आहेत, हा संदेश आहे ते इतरांपर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं तुम्हालाही आंतरिक समाधान मिळून जाईल, तुमच्याही प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुमच्यासारख्या माझ्यासारख्या कितीतरी असंख्य अशा भगिनी असतील, भाऊ असतील, त्यांना या मेसेजची गरज असेल, ज्यांना या शांततेची समाधानाची गरज असेल, तर त्यांनाही किती प्रश्न पडले असतील तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनाही मिळतील आणि ते समाधानही मिळेल. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी महाराजांनी दिलेल्या अभिवचनाची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच हा एक छोटासा मंत्रजाप तुम्ही नक्कीच करून बघा आणि तुमच्या मनामध्ये ज्या काही प्रश्नांचं खळबळ माजलं असेल, ज्या काही प्रश्नांचं वारं वाहत असेल, तर ते निश्चितच शांत होतं आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळून जातात. आणि कसं आहे ना मित्रांनो, या आपल्या आयुष्यामध्ये आपण चालता फिरता समाजामध्ये फिरत असताना आपण बघतो सर्वत्र की अशी कितीतरी महाभाग असतात ज्यांना असं वाटत असतं की आपण अति जास्त बडबडलं म्हणून आपण खूप शहाणे ठरत असतो आणि कोणी कमी बोलतं म्हणून तो मूर्ख आहे असं आपल्याला त्यांना वाटत असतं. पण ते तसं नाही आहे ना की अति बडबडलं म्हणून आपण कधीही शहाणे ठरत नसतो किंवा आपण कमी बोलतो आहे म्हणून आपण मूर्ख पण ठरत नाही ना. कारण हेच तर आहे स्वामींची शिकवण, हेच आहे स्वामींचा उपदेश हाच आहे की तुम्हाला योग्य वेळी योग्य ठिकाणी शांतही राहता यायला हवं आणि उत्तरही देता यायला हवं, तरच तुम्ही या समाजामध्ये निर्धास्तपणे राहू शकता आणि प्रत्येक गोष्टीला अडचणीला तुम्ही फेस करू शकता. कारण कसं आहे, मग हा समाज तुमच्या परिस्थितीचा गैरफायदाही उचलू शकतो. आणि असे कितीतरी अनुभव प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलेले असतात की आपल्याला कुठं शांत राहायला हवं किंवा कुठं आपल्याला उत्तर द्यायला हवं हे देखील निश्चितच आपल्याला यायला हवं. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्याची जी राहणीमान असते, परिस्थिती असते, वेळ असते, त्यानुसार त्याला हा अनुभव येत गेलेला असतो आणि ते स्वतः अनुभव घेत असतात आणि त्यानुसार राहण्याचा प्रयत्न करत असतात. आणि आपल्यावर तशी वेळ आलीच तर आपण निश्चितच त्यावेळी कुठल्याही गोष्टीला उत्तर देण्याला, प्रत्युत्तर करायला मागे पुढे पाहत नाही. किंवा आपल्यावर काही संकट वगैरे आलं असेल, तिथे आपल्याला शांत राहायचं असेल, आपली काही चूक नसेल तरी देखील, आपली जर चूक असेल कदाचित तरी देखील आपण तिथे शांत राहतो, नमतं घेतो. कारण कसं आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये एकाने तर माघार घ्यावीच लागते आणि त्यामुळेच वादविवाद तंटे हे होतात. वादाला वाद वाढूनच मोठं भांडणामध्ये त्याचं रूपांतर होत असतं. हे गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि स्वामींची शिकवण हीच आहे की आपल्याला आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीने मार्गक्रमण करायचं असेल आणि तर त्यानुसारच आपल्याला राहायला हवं. आणि सगळ्यात मोठा म्हणजे कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत आपल्याला संयम आपल्याकडे असायला हवा, हीच ती मोठी गोष्ट आहे. आणि इथेच माणूस चुकत असतो. खरंच मित्रांनो, अडचणीचा काळ असतो ना, त्या अडचणीच्या काळामध्येच आपल्या जी तत्त्व असतात त्या आपल्या तत्वांची खरी परीक्षा असते. बघा तुम्ही कधी आपण प्रामाणिक आहोत का नाही हे अडचणी आल्याशिवाय आपल्याला कळत नाही. आणि त्यावेळी स्वामी आपली परीक्षा पाहत असतात की आपण या परीक्षेमध्ये कितपत योग्य ठरतो किंवा कसं उत्तीर्ण होतो, हे स्वामी आपल्या परीक्षेमार्फत आपल्याला पाहत असतात. आणि खरं तर तुम्हाला एक गोष्ट सांगते आता शेवटी की बघा, कधी स्वतःचा आधार आपण जर स्वतः असला ना की नको तिथं खचून जाणं कधीच आपल्या नशिबी येत नाही. आणि कोणासाठी कोण यापेक्षा आपल्यासाठी आपण आहोत ना, हे जर समजलं तर कदाचित डोळ्यातून येणारं पाणीही नक्कीच नसणार आहे. आपल्या आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो ना त्यामागे काही ना काही काहीतरी हेतू असतोच. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी आलेले असतात, काही जण आपल्यालाच काही गोष्टी शिकवून जातात आणि काही जण आपला नुसता वापर करून घेतात. तर काही स्पेशल लोक आपल्यातलं सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आणि ते शोधण्यासाठी कारणीभूत ठरत असतात. बघा, अशी कितीतरी चेहऱ्याच्या रूपाने कितीतरी असे असंख्य रूपी माणसं आपल्या आयुष्यामध्ये येत असतात आणि त्यातली काहीच चांगले असतात, काही वाईट असतात, काही आठवण देऊन जातात, काही आपल्याला शिकवून जातात, अनुभव देऊन जातात. आणि त्यातल्या त्यात आपले जवळचे म्हणणारे आपल्या नात्यातले देखील लोक असतात जे आपल्याला त्यांची ओळख, त्यांना ओळखण्यात आपण चूक करतो आणि तेच आपल्याला पुढे जाऊन घडत असतं आणि तेच जाऊन आपल्याला पुढे जाऊन कळत असतं की हे जग कसं आहे, माणसं कशी आहेत आणि लोकांचा स्वभाव कसा आहे, हे आपल्याला ते दाखवून जे देत असतात. कारण अतिविश्वास हा कुठे ना कुठे नडत असतो आणि ज्या लोकांवरती आपण जास्त विश्वास ठेवतो तेच पुढे जाऊन आपला विश्वासघात करत असतात, आपला विश्वास तोडत असतात. आणि हा अनुभव प्रत्येकालाच कधी ना कधी आलेला असतो. त्यामुळे विश्वास ठेवताना जपून ठेवायचा, माणसं ओळखायला शिकायची आणि आपलं कार्य व्यवस्थित करत राहायचं.